नमस्कार अस्त्र न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत पाहूया आताची महत्वाची नमस्कार मी इसल कर हिंदु आमी राज्य एक वीरेंद्र लिहिलेलं आहे विषय अत्यंत गंभीर आहे एकोणीसशे छप्पन मध्ये महाराष्ट्र सरकारने एक कायदा सरकार आणला जो सरकारी इमारतीमध्ये होणारं अतिक्रमण किंवा बेकायदेशीर भाडेकरू यांना कसं बाहेर काढायचं याची यंत्रणा निर्माण करणारा होता कारण सरकारला दरवेळेला कोर्टात जायला लागू नये म्हणजे एरवी एखाद्या घरात असं अतिक्रमण झालं तर त्या माणसाला घर मालकाला कोर्टात जायला पाहिजे पण सरकारी इमारतींसाठी दरवेळेला हे करायला नको म्हणून हा कायदा आणला हा कायदा अनेक ठिकाणी आहे त्यात काय अडचण नाहीये मुद्दा असा आहे की मग सरकारी इमारती म्हणजे काय ह्याची एक व्याख्या आहे आणि या व्याख्यामध्ये राज्य सरकार यायचं किंवा राज्य सरकारच्या इमारती येतात सरकारी महामंडळ येतील किंवा सरकारी कंपन्या येतील इथपर्यंत ठीक आहे पण दोन हजार आठ मध्ये याच्यामध्ये वक्फ म्हणजे वक्फ बोर्डाखाली रजिस्टर झालेल्या कुठल्याही वक्फच्या इमारती पण ह्याच्यात अंतर्भूत करण्यात आल्या आता प्रश्न असा आहे की मंदिर आणि वक्फ एका अर्थी दोन्ही धार्मिक संस्था आहेत पण वक्फला जे मिळणार ते मंदिरांना मिळणार नाही का वक्फ महाराष्ट्र सरकारचं जावं आहे का तर हे कुठेतरी असंवैधानिक आहे कारण सगळ्यांना न्याय सारखा असला पाहिजे हे संविधान सांगतं मग गुरुद्वारांना नाही मग मंदिरांना नाही फक्त वक्फ वो बोर्ड वक्फ ऍक्ट खाली रजिस्टर झालेल्या वक्फना मग ते कब्रस्त कपरच, कब्रस्तान असो दर्गा असो मशीद असो जे काही असो तर हे चुकीचं झालेलं आहे हे सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही पत्र लिहिलं हा गंभीर विषय कदाचित याच्यात कोर्टात जायला लागेल मंदिरांनी याबाबत काहीतरी ऍक्शन घ्यायला लागेल असं मला वाटतं धन्यवाद